हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे ती परत आली त्या स्टेशनवर. सांगली शहराचं जुनं रेल्वे स्टेशन. सकाळी सात वाजताच लोकांची लगबग सुरू व्हायची. प्लॅटफॉर्मवर चहाचे ठेले, वडापावचा वास, स्टेशन मास्तरच्या शिट्टीचा आवाज, सगळं नेहमीसारखं. पण रोज सकाळी एक माणूस तिथे बसलेला असायचा. साधा पांढरा शर्ट, फिकट झालेली पॅन्ट आणि हातात एक जुनं छायाचित्र. नाव त्याचं शरद जोशी. कोणी म्हणायचं वेडा आहे हा, कोणी म्हणायचं कुणाची वाट बघतो बहुतेक. पण त्याने कधी कोणाशी बोललं नाही. फक्त साडेसात वाजता जी कोल्हापूर एक्सप्रेस थांबायची तिच्याकडे एकटक बघत राहायचा. कधी कधी हलक्या आवाजात पुटपुटायचा, आज ती येईल, आज नक्की येईल. त्याचं वय आता पन्नाशीच्या आसपास होतं. केस पांढरे, डोळ्यात स्थिर दुःख आणि चेहऱ्यावर एक शांत वेडेपणा. स्टेशनवरील स्टॉलवाला गणू चहा देताना विचारायचा, शरद साहेब, आजसुद्धा ती आली नाही का? शरद हलकं हसायचा, पण डोळ्यातलं रिकामेपण कधीच कमी व्हायचं नाही. वीस वर्षांपूर्वी शरद एक तरुण इंजिनिअर होता. पुण्यात नोकरी, स्वप्न आणि मनात प्रेम. तिचं नाव होतं नेहा देशमुख. नेहा म्हणजे उत्साही, बोलकी, हसरी मुलगी. ती कला महाविद्यालयात शिकत होती. दोघं भेटले एका रेल्वे प्रवासात. स्टेशनवर उशीर झाला, ट्रेन उभी होती आणि नेहाच्या हातातून वही पडली. शरदने ती उचलून दिली आणि त्या एका नजरेत काहीतरी बदललं. पुढच्या काही महिन्यांत रेल्वे त्यांच्या प्रेमाची साक्षीदार बनली. ती मुंबईला, तो पुण्याला. दर वीकेंडला ते स्टेशनवर भेटायचे. थोडं बोलायचे, चहा घ्यायचे आणि परतीच्या ट्रेनने वेगळे व्हायचे. त्या स्टेशनवरची बाकडी त्यांचं जग बनली होती. नेहाचं लग्न घरच्यांनी ठरवलं. ती रडत रडत म्हणाली, शरद, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. शरदने म्हणाले, मी काहीतरी करतो, फक्त थोडा वेळ दे. पण त्या दिवशीच ती बातमी आली, नेहा ट्रेनखाली आली. लोक म्हणाले ती आत्महत्या होती. स्टेशनच्या रुळांवर तिचा दुपट्टा सापडला आणि ओळख पटवण्यासाठी तिचं अर्धं जळालेलं ओळखपत्र. शरदचं जग संपलं. तो नोकरी सोडून गेला. मित्र, कुटुंब सगळं मागे ठेवलं आणि रोज त्या स्टेशनवर बसायला लागला, जिथे तिने शेवटचं दर्शन दिलं होतं.
वीस वर्षं. वीस वर्षं तो दररोज तिथे यायचा. पाऊस, ऊन, वारा, काही फरक नाही. लोकं बदलली, स्टेशन बदललं, ट्रेन बदलल्या, पण शरद नाही. कधी कधी तो रिकाम्या ट्रेनकडे हात हलवायचा, जणू कुणाला ओळखीचं पाहिलंय. कोणी त्याला वेडा म्हणायचं, कोणी प्रेमात हरवलेला. त्याचं एकच वाक्य कायम, ती येईल, ती तिने मला दिलेलं वचन पाळेल. त्या दिवशी स्टेशनवर गर्दी होती. कोल्हापूर एक्सप्रेस उशिरा होती. शरद नेहमीप्रमाणे बाकावर बसलेला होता, पण त्या दिवशी काहीतरी वेगळं जाणवत होतं. वारं थंड होतं आणि लोकांच्या आवाजात एक हलका गोंधळ. ट्रेन थांबली, लोक उतरू लागले आणि मग शरदच्या समोर थांबली तीच स्त्री. तिचा चेहरा, तिचे डोळे, तिचं स्मित, फक्त केस पांढरे झालेले. शरद थिजला, हातातून फोटो खाली पडला. "नेहा," तो हलक्या आवाजात म्हणाला. ती हसली. "शरद, उशीर झाला, पण मी परत आले." त्याला काहीच बोलता आलं नाही. "तू, तू जिवंत आहेस?" ती मान हलवते. "मृत समजलं सगळ्यांनी, पण मी त्या अपघातातून वाचले. शरीरावर जखमा होत्या, चेहरा बदलला, ओळखपत्र जळालं होतं आणि त्यावेळी मी माझ्या आईला पण गमावलं. मी दूर निघून गेले, नवी ओळख घेतली, पण तुझं नाव मात्र कधी विसरले नाही." शरदचे डोळे पाणावले. दोघे शांत उभे राहिले. रेल्वेचा आवाज पार्श्वभूमीला होता, पण त्यांच्या मनात फक्त शांतता होती. ती म्हणाली, "मी इतकी वर्षं तुझ्या शोधात होते, पण कुणी सांगितलं तू अजून इथेच आहेस. मी वाट पाहिली, शरद." शरदने थरथरत्या आवाजात विचारलं, "आता काय करू आपण?" ती हसली. "जे आपण वीस वर्षांपूर्वी करू शकलो नाही ते जगू." शरद हसला. त्या स्टेशनवरील बाकावर त्यांनी पुन्हा चहा घेतला, तसाच, जसा कधी घ्यायचे. पण आता वेळ थांबली होती. दोन हरवलेले जीव पुन्हा सापडले होते. काही महिन्यांनी स्टेशनवर तो बाक रिकामा दिसू लागला. लोक म्हणाले, तो माणूस दिसत नाही आता. गणूला मात्र माहीत होतं, शरद आणि नेहा एकत्र राहायला लागले होते, शहराबाहेरच्या छोट्या घरात. एक दिवस गणूच्या हातात एक पत्र आलं. त्यावर लिहिलं होतं, "गणू, जर कोणी त्या बाकावर माझी चौकशी केली तर सांग, ती आली होती. काही वाट बघणं व्यर्थ नसतं. कधी कधी वेळ लागतो, पण खरं पण जे खरं असतं ते परत येतंच. शरद जोशी."
ही कथा फक्त प्रेमकथा नाही, ही प्रतीक्षेची, श्रद्धेची आणि विश्वासाची कथा आहे. कधी कधी आपल्याला सगळं संपलं असं वाटतं, पण नियतीचं घड्याळ नेहमी थांबत नाही. ती परत येते, जशी ट्रेन परत येते आणि जशी आशा पुन्हा जागते. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.